बारा रुपये आहे रस्त्यावर ट्रॅक्टर मधून जाताना कोणी एक ऊस घेतला तर शेतकरी हसून बोलतो अजून घ्या यात काय एवढं परंतु साधी मिळत नाही तो शेतकरी शेतकरी आहे जगला पाहिजे कारण कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाऊनलोड करून मिळणार नाहीये शेतकरी जगाचा पोशिंदा आहे म्हणून मी चिखलोड येथील इयत्ता नव्वीची विद्यार्थिनी

आणि पाणीचं पाणी करणारे परीक्षक सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार मी तुमच्या समोर विषय मांडते शेतकरी राजा उभे जगाचा पोशिंदा मित्रांनो माझा बाप शेतकरी राजा उभे जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या बापावर काय परिस्थिती आली आहे ते तुमच्या समोर मांडते खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये ढेरी तट दाबून बसलेल्या साहेबाला सखारा मात्राने बोलला अहो खुर्ची आणि साहेव धन्यवाद साहेब धन्यवाद तुम्ही गोष्ट समजून घेतली या दुःखाची आणि फाईल मंजूर केली साहेब पाण्यात वाहून गेलेल्या पिकाची आभार मनापासून आभार म्हणत हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला अहो आभार मनापासून आभार म्हणत हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला तसंच साहेबांची तंबा कुमार त्या मधा पाठीमागच्या शिपाई बोलला अय दैवान्या आधी ऍडव्हान्स जमा कर माहित नाही का तुला साहेब पैशाशिवाय कशाला डाईट चालू त्यात गोड खाल्लेला खडी साखर चालणारा डाईट मध्ये टेबला खालच्या नोटा खाना बसाल का आणि फुल झालेल्या डेअरी मध्ये अजून खायची ताकद असल का हा मनातला प्रश्न सखारामना मनातल्या मनात घेऊ फाईल मंजुरीत खिशातून पाच हजार गेले फाईल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो लागेल लागे तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा नाही पण मायेची शपथ घेऊन सांगतो साहेब ठरलेला हप्ता ठेवणार नाही ठरलेला हप्ता ठेवणार नाही चालतरी चालतरी आठवणीने आनंद आहे काहीच हरकत नाही आपल्या सईशिवाय फाईल पुढे सरकत नाही तुला तर माहितीये आपल्या सईशिवाय फाईल पुढे सरकत नाही साहेबांच्या तंबाखू साठी हात शिवा यांना पटकन हजाराच्या फायली पायी पन्नास हजार लागून सखाराम झाडाले जाऊन लटकला अशी अशी अवस्था सर माझ्या शेतकरी बापाची माझा बाप या जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या कृषी प्रधान देशात माझ्या बापावर ही आत्महत्या घेण्याची वेळ येते तरी सुद्धा तरी सुद्धा त्यांनी शेती करणं काही सोडलं नाही मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते प्रश्न विचारला कृषी मंत्री साहेब मराठवाडा विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे कृषी मंत्री म्हणतात मराठवाडा विदर्भातील शेतकरी आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं असं आपल्या भारताच्या कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे यावर तुझं उत्तर काय तर जरा लक्ष देऊन ऐका मित्रांनो तो मुलगा काय म्हणतो बरोबर आहे साहेब माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं हे बरोबर आहे परंतु साहेब कृषी मंत्र्यांना कळायला प्रेम ते बाया बापरा पण मला कळेल प्रेम माझ्या बापानं आयुष्यभर जमिनीवर केलंय आकाशातून पाऊस पडला नाही आणि जमिनीतून पीक उगावलं नाही साजिकच नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली से नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्युटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का जगाला करतो, मित्रांनो सचिन पूर्ण त्याला दिला परंतु माझा बाप हा तो बां लाखो सोडाच साधं गुलाबाचं फुल कोणी दिलं नाही मग मला इतकेच हा प्रश्न पडतो की माझा भारत देश हा कृषी प्रधान देश आहे की क्रिकेट मित्रांनो शिवरायांच्या शाहू महाराजांच्या काळात शेतकऱ्याला प्रथम क्रमांक दिला जात होता शे, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लागता काम नये अशी शिव आज्ञा होती परंतु आज आज चित्र बदलले बदललंय आज माझ्या शेतकरी बापाला तुम्ही विचारत सुद्धा नाही सर कांदा लागणी पासून कांदा निघणी पासून कांदा खांडून ट्रॅक्टर भरून मनात एक भीती असते मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचं चीज होईल का मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचं चीज होईल का आणि आता आता तर कांद्यावरच निर्यात बंदी आहे सर कांद्यावरच निर्यात बंदी आहे जाता जाता पुन्हा एकदा हेच सांगते कितीही इंडिया डिजिटल झाली